जय हिंद, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, पंचवीस डिसेंबर आहे आज. तुम्ही कदाचित हा व्हिडिओ पंचवीस डिसेंबर नंतर बघाल, परंतु मनुस्मृती दहन दिवस असा म्हणून आपण याला साजरा करतो. खरं तर हा ख्रिसमसचा दिवस आहे. जगाला प्रेम, शांतता आणि बंधुभावाची शिकवण देणाऱ्या येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस म्हणून हा जगभर पाळला जातो. परंतु पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला रायगडाच्या पायथ्याशी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत मनुस्मृतीचं दहन केलं होतं. आणि बाबासाहेब हे आपले तीन गुरु मानत. त्या तीनमधले एक त्यांचे गुरु होते महात्मा फुले. मला नेहमी असं वाटतं की बाबासाहेब हा आपला वैचारिक बाप आणि आपला वैचारिक आजला आजोबा म्हणजे तात्यासाहेब महात्मा फुले. तर मनुस्मृती ही भविष्यात जाळली पाहिजे, कोणीतरी जाळली पाहिजे. ही इतकी विषारी आहे, इतकी जहरी आहे की हिचं दहन करा असं महात्मा फुलेंनी अखंडामध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि त्याचं पालन म्हणजे आपल्या बापाच्या आदेशाचं पालन हे पुत्राने केलं, बाबासाहेब आंबेडकरांनी केलं असं आपल्याला दिसून येतं. तर हा जो अखंड आहे, बंधू आर्य राया दयावान व्हावा, जाळून टाकावा मनुग्रंथ, वेदाती म्हणता तुम्हा कैचा भेद कैचा भेद, लावा पाहू दाद मनुष्यांची, म्हणजे मनुज्यांची. हे जे अखंडामध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं होतं की मनुस्मृती हा स्त्रियांना, शूद्रातिशूद्रांना अन्यायाने वागवणारा, मानवापेक्षाही तुच्छ वागणूक देणारा जो प्रकार हा ब्राह्मण धर्मामध्ये आहे, हा याचं समर्थन, या विषमतेचं, या अन्याय अत्याचाराचं समर्थन करणारा हा ग्रंथ आहे. म्हणून हा जाळून टाका, जाळून टाकला पाहिजे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि याचं पालन बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर केलेलं आहे. तर हे आपल्याला लक्षात येतं. जर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचा अभ्यासाअंती त्याला जाळलेला आहे तर विचार करा की ह्या किती विष याच्यामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकर किंवा तात्यासाहेब महात्मा फुले हे असे वरवर ऐकलेलं, कोणीतरी सांगितलेलं असं बघून मत बनवणारे लोक नव्हते. हे स्वतः अभ्यास करणारे होते. हे खोलात जायचे. यांनी पुराणांचा, रामायणाचा, महाभारताचा सगळा अभ्यास केला आणि मग त्यावर आपले मत मांडलेले आहेत. महात्मा फुलेंच्या वेळेला तर साधनं इतके कमी होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळेला बाबासाहेब बाहेर जाऊन आले, इंग्रजीचे लेखकांनी काय लिहिलंय त्यांनी वाचलं, संस्कृतमधलं काय आहे ते वाचलं आणि मग त्यांनी त्यांना महात्मा फुलेंचं साहित्य देखील उपलब्ध होतं वाचायला आणि मग त्यावर त्यांनी विचार मांडलेले आहेत.
तर हे अभ्यासांती हे म्हणायचे. आणि जर एखादं पुस्तक ते अभ्यासांती जाळायचं ठरवतात म्हणजे ते किती विषारी पुस्तक आहे, ही किती महत्वाची सिम्बॉलिक अशी घटना आहे लक्षात ठेवा. म्हणजे समाजामध्ये जे जातीभेद आहे, जन्मावरून ज्या जाती ठरवल्या जातात आणि वर्ण ठरवले जातात आणि लोकांना त्यानुसार तुच्छ वागणूक दिली जाते, लिंगावरून महिलांना भेद केले जातात. आता बरेच मित्र म्हणतात की ह्या गोष्टी आता कुठे राहिल्या, तुम्ही उगाचच गडे मुर्दे खोदतात आणि तुमच्यामुळेच मनुस्मृती जिवंत आहे, आम्हाला तर माहीत पण नाही तिथं मनुस्मृती काय, आम्हाला आम्ही ऐकलं पण नाही. पण हे ऐकलेलं नसलं तरी त्या मनुस्मृतीच्या विचारांनीच समाज बहुतांश चाललेला असतो. त्याच विचाराने ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अस्पृश्य, आदिवासी अशा प्रकारची जी विभागणी समाजामध्ये असते, समा समाजात अजूनही काही अस्पृश्य लोकांना, दलित लोकांना घरं भाड्याने दिले जात नाहीत. अजूनही त्यांना त्यांचे जे अधिकार आहेत ते मिळवण्यासाठी प्रॉब्लेम होतो. महिलांना दुय्यम ट्रीटमेंट तर ही कोण म्हणजे कोणी म्हणूच नाही की आता ट्रीटमेंट दिली जात नाही, आजही हुंडा घेतला जातो. स्त्रीभ्रूण हत्या आजही हिंदूंमध्ये केली जाते, महिला महिलेचं भ्रूण मारलं जातं. आजही महिला मरतायत, महिला आत्महत्या करतायत. ऑनर किलिंग आजही चालते. घरामध्ये अत्याचार महिलेवर आजही होतात, तिचं शोषण आजही चालतं. नवऱ्याला हवं तसं शोषण नवरा करू शकतो बहुतांश ठिकाणी, सगळीकडेच नवरे शोषण करतात असं माझं मत नाही, म्हणणं नाही. परिस्थिती बदलते आहे, परंतु मेजरली अजूनही मनुस्मृतीच चेच कायदे काम करतात, लक्षात घ्या. अजूनही लोक ब्राह्मण आणि दलित याच्यामध्ये ब्राह्मणाला जास्त मान देतात किंवा वैश्याला जास्त मान देतात. गावागावांमध्ये आजही शूद्रांना वाटतं की ते अस्पृश्यांपेक्षा श्रेष्ठ आहेत, एखाद्या ब्राह्मणाला वाटतं की तो शूद्रापेक्षा श्रेष्ठ आहे, आणि ते तसे त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून दिसतं. हे देशभर आहे. अजूनही घोड्यावर अधिकारी झाला तरी एखाद्या दलिताला घोड्यावरून त्याची वरात नेता येत नाही. उत्तर भारतातल्या अनेक गावांमध्ये, खेड्यांमध्ये, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये एक ब्राह्मण राजकीय कार्यकर्ता आदिवासीच्या तोंडावर लघवी करतो आणि त्याचा व्हिडिओ केला जातो. हे आजही मनुस्मृती चालते, लक्षात घ्या. कै कैद्यांमध्ये बघा, जेलमध्ये बघा, न्यायाल न्यायालयामध्ये बघा, तिथे ज्यांना जामीन मिळत नाही, ज्यांना वर्षानुवर्ष डांबून ठेवलं जातं, हे दलित, अस्पृश्य, आदिवासी या समाजातले असतात, लक्षात घ्या. त्यामुळे हा विचार आजही समाजामध्ये आहे, कारण ब्राह्मण धर्म जो आहे याच्यामध्ये वर्णव्यवस्था आहे. आता आजही शंकराचार्य म्हणतात की ब्राह्मणों ने गैर ब्राह्मण से शादी कर ली तो आपका वर्ण संकर हो जाएगा, ये पाप हो गया, इसके लिए आपको ये प्रायश्चित करना चाहिए. म्हणजे या गोष्टी आज सुद्धा शंकराचार्य त्यांच्या सोशल मीडियाच्या साईट्सवरून गर्वाने, अभिमानाने सांगतात. हे ब्राह्मण जे धर्मगुरू आहेत ते अभिमानाने सांगतात की हम इस इस ब्राह्मण वंश के है, इसलिए हम बाकी के ब्राह्मणों से श्रेष्ठ है और शूद्र अस्पृश्य त्यांचं तर जाऊच द्या.
बरेचसे शंकराचार्य सांगतात की शूद्रांना हे अधिकार नाहीत, हे क्षत्रियांना नाहीत आणि हे ब्राह्मणांना आहेत, अशा प्रकारचं आज जाहीर वक्तव्य करतात. म्हणजे हे मनुस्मृतीच्याच कायद्याने सगळं चाललेलं आहे की नाही? मनुस्मृतीचाच कायदा सावरकरने सांगितला की मनुस्मृती श्रेष्ठ आहे. मनुस्मृतीच आर एस एसचे जे सुरुवातीचे जे त्यांचे फोर फादर्स होते ते म्हणले की हा ही संविधान नको आहे आम्हाला, हे कॉपी पेस्ट संविधान आहे, आम्हाला मनुस्मृती पाहिजे. आणि आजही काही लोक आर एस एस बीजेपीच्या मनुस्मृतीला श्रेष्ठ कायदा मानतात. त्यामुळे हे काही गेलेलं भूतकाळातली गोष्ट नाहीये, ही आत्ताची समाजाची मानसिकता आहे. आणि असे काही अनेक लोक आहेत की जे या मनुस्मृतीचा कायदा आणू इच्छितात. त्यामुळे बाबासाहेबांनी ह्या विषमतावादी, अन्यायी, अत्याचारी नियमांचं समर्थन करणाऱ्या, हे नियम मांडणाऱ्या मनुस्मृतीचं दहन केलं होतं. आणि हे तात्यासाहेब महात्मा फुलेंच्या आदेशाला त्यांनी मानलेलं होतं. ह्या आदेशावरून ते दहन करण्यात आलं होतं. हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. हे ऐतिहासिक आहे. मनुस्मृती दहनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा विचार जो आहे विषमतेचा, मनुवादाचा, ब्राह्मणवादाचा, अत्याचाराचा, ही लॉंग टर्म बिझनेस पॉलिसी आहे. म्हणजे पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय करता यावा, काही मोजक्या वर्णातल्या, सवर्ण वर्णातल्या लोकांना, विशेषतः ब्राह्मण वर्णातल्या लोकांना, त्यांना एक व्यवसाय शोषण करता यावं, आर्थिक कटकट नसावी, त्यांचं राज्य चालावं, त्यांना अधिकार राहावा, याच्यासाठी ही सगळी वर्णव्यवस्था आणि हे सगळा प्रपंच निर्माण केला गेलेला आहे. हे आता मोडून काढायचे दिवस आले आहेत. याच्यासाठी सर्व जाती वर्णातल्या लोकांनी एकत्र येऊन याला विरोध केला पाहिजे. आणि हे आपण मोडतो आहोत याचा आपण खरं तर जे ब्राह्मणी संघटना आहेत त्यांनी पुढे येऊन मनुस्मृतीचं दहन केलं पाहिजे. आर एस एस बीजेपीने मनुस्मृतीचं दहन केलं पाहिजे की हिंदूंना विभागणारी, हिंदूंना जातीपातींमध्ये विभागणारी जी मनुस्मृती आहे तिचा आम्ही दहन करत आहोत. आणि हिंदू हे सगळे एक आहेत, समान आहेत, कोणीही ब्राह्मण नाही, कोणीही अस्पृश्य शूद्र नाही, असं या ब्राह्मणी संघटनांनी डिक्लेअर केलं पाहिजे, असं माझं मत आहे. जय हिंद, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम मित्रमैत्रिणींनो.